की तुम्ही दोघं जण आलात इथं आणि बसलात तेव्हा या स्टुडिओमधलं वातावरण कसं असं एकदम माझ्या डोळ्यादेखत असं एकदम प्रफुल्लित झालेलं, सगळ्यांचे चेहरे असे खिलून उठलेले मला पाहायला मिळाले. पण माधुरीजी, पाच वर्षांपूर्वी तुम्ही कट्ट्यावर आला होतात, त्यावेळेला तुम्ही एकटे होतात, म्हणजे त्यावेळेला फक्त लक्ष्मी होती, आता लक्ष्मी आणि नारायण असे दोघंही आहेत. पण मी त्या कट्ट्याच्या बद्दल बघताना मी तो स्क्रीनशॉट घेतला की तो तेव्हाचा फोटो बघितल्यावर मला स्वतःला काय होतास तू काय झालास तू अशी माझी स्थिती झाली आहे.
हा.
तुम्ही मात्र जशा आहात तशाच, सदा बहार सदा तरुण अशा. आणि हा तुमचा दुसरा सिनेमा आता येतोय, पंधरा ऑगस्ट पहिला होता. हे मराठी सिनेमा करावं असं तुम्हाला आतून फार वाटतंय असं याच्यातून लक्षात येतंय. हा काय सिनेमा आहे, पंचकच्या बद्दल आधी जाणून घेऊ. श्रीराम नेनेंना तुम्ही याच्यामध्ये कसं आणलं त्याचं तर आम्हाला फारच कुतूहल आहे की ते काय कसं जमवलं तुम्ही ते.
अम, पहिली फिल्म जेव्हा आम्ही बनवली तेव्हा R N M moving pictures म्हणून आम्ही कंपनी काढली. अम, हा जरी हार्ट सर्जन असला तरी ह्याला क्रिएटिव्हिटी खूप आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रातलं वेगवेगळी त्याला सगळी माहिती असते. म्हणजे आम्ही फोटो सेशन करत होतो आज आणि तो विचारतो हा काय हा seven hundred D S L असा अरे वगैरे असे. मी एवढे पिक्चर गेले मी कधी नाही विचारलं, पण त्याचं सगळीकडे लक्ष असतं आणि त्याच्यामुळे क्रिएटिव्हनेस आणि फायनान्सेस ह्याचा पण त्याला एक चांगला you know जाणीव आहे आणि त्याची चांगली पकड आहे. तर त्याच्यामुळे जेव्हा मला असं वाटलं की आपण you know let's produce a Marathi movie, कारण मराठी खूप म्हणजे मी आहेच महाराष्ट्रीयन, त्याच्यामुळे ती लोकं मला जवळची वाटतात, ते कॅरेक्टर्स मला जवळचे वाटतात. आणि आम्ही जेव्हा स्टोरीज ऐकायचो तेव्हा मला असं वाटतं की ज्या कल्चरमध्ये तुम्ही वाढलेले असताना ते ते सर्वात तुम्हाला जास्ती जवळचं वाटतं आणि ते सगळे कॅरेक्टर्स अगदी म्हणजे मला असे डोळ्यासमोर ते यायचे ऐकताना वगैरे स्क्रिप्ट्स. तर त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की you know पहिली फिल्म बनवायची ती मराठीतच बनवूया आपण. आणि त्याच्यात क्रिएटिव्ह जे काय होतं ते मी बघितलं, म्हणजे स्क्रिप्ट आणि काय कास्टिंग काय वगैरे, पण ते सगळं जे हेडेकवालं असं फायनान्सिंग हे ते वगैरे ते काय मला जमत नाही, त्याच्यामुळे ते that department Ram took over.
पण तुम्ही मराठी सिनेमे बघत होतात, बघितले होते, आता ह्याचा ह्या सिनेमाचा टीजर ट्रेलर दोन्ही बघितला आणि तो एकदम म्हणजे धमाल असं ते सगळं त्यातनं बघितल्यावर ते लक्षात येतं. पण तुम्हाला मराठी सिनेमाची किती म्हणजे किती माहिती होती, ओळख होती?
तर मला तिथे वाढून स्टार वॉर्सवरती वाढलोय, तर त्याच्यामुळे स्क्रिप्ट टेलिंग, सगळं स्टोरी टेलिंग तसंच असतं ना. आणि इंडियात काय एकशे चाळीस कोटी लोक आहेत, एवढ्या स्टोरीज आहेत, ट्रॅजेडी, कॉमेडी, लाफ्टर, हसू, हे ते. तर त्याच्यामुळे महाराष्ट्र खूप मोठं आहे आणि आमचे स्टोरीज आले आहेत, हजार एक स्क्रिप्ट बघून तिने निवडले आणि त्याच्यातून आम्ही बघितलं. आणि माझा जॉब होता वर्कफ्लोज, फायनान्शियल्स, टीम्सचं. आधीपासून मी स्पोर्ट्स टीम्सवरती होतो, तसंच वागतो याच्याबरोबर. हार्ट सर्जरीमध्ये तसंच आहे, ऐंशी लोक आहेत, सगळे जमून हृदय दुरुस्त करायचं आहे. तर ह्याच्यात खूप क्रिएटिव्हिटी यूज करून मजा आली आणि अक्षरशः मजा आली. आणि I think Maharashtra Maharashtrian फिल्म्समध्ये थोडं वेगळं आहे की विनोदी असतात पण अर्थ पण असतो. थिंकिंग मॅनचे फिल्म्स असतात, तर त्याच्यामुळे इंट्रिगिंग असतं. आमचं पहिलं फिल्म फिफ्टीन्थ ऑगस्ट, ते पण थिएटर्सला नेणार होतो, पण नेटफ्लिक्सनी पाहिलं आणि त्यांनी सांगितलं असं नाही होणार, हे चेक घे आणि आम्हाला देऊन टाक. आणि आम्हाला वाईट वाटलं खरं म्हणाला, कारण मला लास्ट माइलला न्यायचं होतं, आपली लोक, आमचा माणूस, राईट? तर हा फिल्म आम्ही सांगितलं की थिएटर्सला नेणारच आणि खूप विनोदी झालाय, सगळे लोक व्यवस्थित आहेत आणि स्क्रिप्टला अवॉर्ड्स मिळालेत, खूप आवडेल.
तुम्ही आत्ता मराठी सिनेमाबद्दल काय म्हणाला? थिंकिंग मॅनचा सिनेमा आहे तो.
या तर बेंगाली आणि मराठी फिल्ममध्ये
तुम्ही हिंदी फिल्मच्या म्हणजे क्वीनच्या शेजारी बसून हे बोलताय.
नाही नाही असं म्हणजे I think formulas बदललेत खरं म्हणाला, आणि हे ओ टी टीचं थोडासा इन्फ्लुएन्स आहे. कारण काय झालंय, आपलं मराठी सिनेमा ग्लोबल सिनेमा झालाय आणि तुम्हाला माहिती आहे पॅन्डेमिकमध्ये किती वे वेगळे वेगळे सिनेमा पाहत होतो, स्पॅनिश, मराठी, तेलुगू, मल्याळम, हिंदी.
सिनेमे आपण बघितले ऑन ओ टी टी, सगळे सबटायटल असतात ना, म्हणून आता सगळे कळतात आपल्याला.
या तर स्टोरी टेलिंग कसं करायचं ते युनिक पाहिजे आणि आपल्या गोष्ट खूप छान असतात.
पण ही गोष्ट कशी आली, म्हणजे कशी निवडली? म्हणजे जेव्हा Madhuri Dixit काहीतरी सिनेमा करण्याचा विचार करते असं कळलं की लोक धावत सुटले असतील आणखीन, तर तुम्ही म्हणजे काय प्रोसेसनं याला, ह्या स्क्रिप्टला, या सिनेमाला?
तर मला म्हणजे आफ्टर पंधरा ऑगस्ट मला तो एक्सपिरियन्स आवडला आणि चांगलं झालं सगळं, म्हणजे ते व्यवस्थित रिलीज झाली, ओ टी टीवर पण खूप अप्रिसिएशन आलं फिल्मसाठी. तर मग मी आम्ही विचार केला की आणखीन एक फिल्म बनवूया आपण, आणि मी मग स्क्रिप्ट शोधत होते मी. तर आमचे क्रिएटिव्ह आहेत डॉक्टर अजगावकर म्हणून, ते ते पण डॉक्टर आहेत <laughs> पण ते स्टेजवरती वगैरे ते करतात, नाटकं वगैरे करतात स्वतः, आणि प्लस त्यांचा खूप कॉन्टॅक्ट असतो म्हणजे मराठी या ह्याच्यातनं, आणि त्यांनी काही स्क्रिप्ट्स आणले आम्हाला आणि भरपूर स्क्रिप्ट्स ऐकले असे मी, पण ही स्क्रिप्ट मला भयंकर आवडली, कारण एकतर प्रत्येक कॅरेक्टर ना ह्याच्यातलं असं रिलेटेबल आहे.
ते पण डॉक्टर आहेत.
म्हणजे असं वाटतं हा माझी मावशी अशी होती <laughs> किंवा माझे ना आजोबा असंच करायचे किंवा you know ते रिलेटेबिलिटी जी आली आणि म्हणजे धमालच आहे पिक्चर. त्याची कल्पनाचं डेथ आहे, पण ते फिअर, भीती, ती बाराखडीची आठवण काढून देते आणि काय काय त्याच्यासाठी लोक करतात. मग ते पंचक कसा घालूया, मग काय करूया. सो थोडंसं सुपरस्टिशन्स आणि ह्याच्यावरती एक कॉमेंट आहे. पण खूपशा गोष्टी आपण पण करतो रिअल लाईफमध्ये, you know, की अगं नजर उतार किंवा असं कर किंवा ते कर, पण don't let it rule your life असं आम्ही त्या फिल्ममधनं म्हणायचा प्रयत्न केला आहे की आपलं आयुष्य आपणच घडवत असतो, तर बॅलन्स असावा लाईफमध्ये. कुठच्याही गोष्ट म्हणजे अशी जरी स्थिती आली तुमच्या समोर जी भीतीदायक आहे, तर त्या भीतीला तुम्ही वाहून जाऊ नका. एक जस्ट एक क्षण विचार करा आणि मग त्याला
म्हणजे समोरचे फार घाबरलेत आणि त्यांचं घाबरणं बघून आपण फार खिदळतोय, असं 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 ते.
खिदळतोय. येस, म्हणजे we are enjoying the fear.